कुणी चितेजवळ रडत होतं, कुणी राख छातीशी घेत होतं. टिळक गेले त्यावेळची गोष्ट. आई, या पावसाला आणि गर्दीला घाबरू नकोस. अगं, टिळकांकरता खुद्द देवसुद्धा रडत आहेत. मा, look here, even God is weeping for Mister Tilak. हजारो लोक मुंबईच्या सरदारगृहापुढे रस्त्यावर उभे होते. अखेर मध्यरात्र उलटली. बारा वाजून गेले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीसचा दिवस सुरू झाला आणि थोड्या वेळानंच लोकमान्यांचं देहावसान झाल्याची बातमी कुणीतरी लोकांना सांगितली. त्या क्षणी त्या प्रचंड जनसमुदायाच्या तोंडून शोकाचे आणि दुःखाचे विदारक उद्गार बाहेर पडले. त्याचे स्मरण झाले की अजूनही अंगावरती कंप उठतो. काही लोक तर धाय मोकलून रडले. ज्यांचे डोळे पाण्याने भरून आले नाहीत असा एकही माणूस त्या जनसमुदायात आढळला नसता. लोकमान्यांच्या मृत्यूची बातमी एखाद्या वाऱ्याप्रमाणे मुंबई शहरात ताबडतोब पसरली. मग रात्री झोप कुणाला येणार? लोकमान्यांची आठवण करून सारी मुंबई नगरी त्या रात्री अक्षरशः ढळाढळा रडली असं म्हटलं तर त्यात एका शब्दाचीही अतिशयोक्ती होऊ नये. टिळक गेल्यानंतरचे हे उद्गार आहेत आचार्य अत्र्यांचे. ते स्वतः त्या गर्दीचा एक भाग होते. टिळक गेल्याचे समजले आणि गर्दी आणखीनच वाढली. त्याच रात्री मुंबईत गडकऱ्यांच्या भाऊबंद नाटकाचा प्रयोग सुरू होता. बाराशे रुपयाची तिकीट विक्री होऊन प्रयोग हाऊसफुल झालेला. चौथा अंक सुरू झाला आणि यात काहीशी गडबड ऐकू आली. मंचावर घनश्यामच्या भूमिकेतले चिंतामणराव कोल्हटकर थांबले. तेवढ्यात तात्यासाहेब परांजपेंनी विंगेत येऊन टिळक गेल्याची वार्ता सगळ्या जनसमुदायाला सांगितली. खेळ आपसुकच बंद झाला. ज्यांना तिकिटाचे पैसे परत हवे त्यांना ते मिळतील अशी सूचना देण्यात आली आणि पैसे परत करण्यासाठी एक माणूस तिकीट बारीवर जाऊन थांबला. पण पैसे मागायला कुणी येईच ना. सुमारे हजाराचा तो रसिक वर्ग एकाएकी उठला. सरदारगृहाच्या दिशेने टिळकांना अखेरचे बघण्यासाठी निघाला. टाचणी पडली तरी भला मोठा आवाज यावा असा सन्नाटा थिएटरभर पसरला होता. या प्रसंगाचे साक्षी असलेले चिंतामणराव कोल्हटकर लिहितात, पायाचे आवाजसुद्धा ऐकू येऊ नयेत इतक्या शांततेत लोक बाहेर पडले. जमिनीला कान लावून ऐकणाऱ्याला सुद्धा ऐकू आले असते ते फक्त दुःखाचे निश्वास आणि रडण्याचे उसासे. रडण्याचे कड हळूहळू वाढतच चालले होते. लोकमान्यांचे दर्शन घेण्यासाठी सरदारगृहाचं दार तोडण्यापर्यंत गर्दीची मजल गेली होती. शेवटी लोकांच्या दर्शनार्थ पहिल्या मजल्याच्या बाल्कनीत टिळकांचा देह आणून ठेवला. हा प्रसंग जसाच्या तसा लिहून ठेवणारे पुंडलिकजी तिथे उपस्थित होते. ते सांगतात, प्रत्येक माणूस धडपडत टिळकांच्या दर्शनाला येई. टिळकांना बघितल्यावर त्यांना भडभडून येत असे. एक माणूस म्हणाला, एका माणसाने त्या शवापुढे येताच आपल्या तोंडावर हातच मारून घेतला. एक म्हातारा मनुष्य म्हणाला, बाबा, आता हिंदुस्थानला इंग्रजांच्या तावडीतून कोण सोडवणार रे? असं म्हणून मोठ्यानं किंकाळी फोडून तो रडूच लागला. श्री शिवाजी महाराजांचा मृत्यू, राजारामाचे अकाली मरण, पानिपतचा रणसंग्राम, नारायणराव पेशव्यांचा वध, सवाई माधवरावांची आत्महत्या अथवा नाना फडणवीस यांचा स्वर्गवास या महाराष्ट्राच्या ज्या भयंकर विपत्ती त्याहून अणुमात्रही कमी नसलेली भयंकर वेळ आज महाराष्ट्रावर आलेली असून तिने महाराष्ट्रातून आज बाळ गंगाधर टिळक यांना ओढून नेलं आहे. अशा शब्दात या महानिर्वाणाचे वर्णन केले अच्युत बळवंत कोल्हटकरांनी. टिळकांच्या पुण्यात ही बातमी समजली आणि पुणेकरांची मनच हादरली. रडू आवरत कसंबसं लोक मुंबईला जायला निघाले. नेहमीच्या दोन रेल्वे कमी पडल्या. सरकारला जादा गाड्यांची व्यवस्था करावी लागली. टिळकांचा अंत्यसंस्कार पुण्यात व्हावे अशी केळकरांची आणि सगळ्या पुणेकरांची इच्छा होती. इच्छा कसली, त्यांचा हट्टच होता. नव्हे, तो हक्कही होता त्यांचा. कारण पुणे ही टिळकांची कर्मभूमी. पण मुंबईकरही हट्टाला पेटले होते. त्यांचंही म्हणणं बरोबरच होतं. टिळकांची कर्मभूमी पुणे असली तरी आता एकट्या पुण्याचे टिळक राहिले नसून ते अवघ्या महाराष्ट्राचे लोकमान्य झाले आहेत.
तात्यासाहेब केळकर निघाले, पुण्याला आले. त्यांना केसरीचा पुढचा अंक काढण्याची खटपट करावी लागणार होती. याच केसरीच्या आधीच्या अंकातून लोकांना सांगण्यात आलं होतं, लोकमान्यांची प्रकृती मलेरियाच्या तापानं थोडी बिघडली आहे, पण काळजी करण्याचं काहीच कारण नाही. लोकमान्य लवकरच ठणठणीत होतील. आधीच्या अंकात ही बातमी वाचणाऱ्या वाचकांना हे कुठे माहीत होतं की पुढच्या केसरीच्या अंकात टिळकांच्या मृत्यूची काळीज करपून सोडणारी बातमी आपल्याला वाचावी लागणार आहे म्हणून. केसरीचा हा अंक महाराष्ट्रातल्या घराघराला एक अकल्पित वज्राघातच वाटला. ही बातमी अंदमानात सावरकरांना समजली. त्यांनी आणि अंदमानातल्या सगळ्याच्या सगळ्या कैद्यांनी एक दिवस अन्न पाणी घेतलं नाही. टिळकांना आदरांजली म्हणून उपवास पाळला. आणि इकडे मुंबईत अफाट लोकसमुदायाबरोबर टिळकांची महानिर्वाण यात्रा दुपारी दीड वाजता सुरू झाली. लोक लाखाच्या वर लोकांची गर्दी यापूर्वी एखाद्या अंत्ययात्रेला कधीही झालेली नव्हती. इतके लोक, स्त्रिया, पुरुष, म्हातारे, हजारो गिरणी कामगार, हिंदू, मुसलमान, ख्रिस्ती, पारशी, जैन, हर एक भारतीय टिळकांचा जय जयकार करत चालला होता. आकाशाची शिवण उसवावी, आभाळ फाटावं असा पाऊस त्या दिवशी पडतच होता. टिळकांच्या चितेला अग्नी दिलाच जाऊ नये अशी त्या वरुणाचीही इच्छा असावी बहुतेक. त्या पावसाच्या घनगंभीर अशा मेघगर्जनेपेक्षा टिळकांच्या महानिर्वाण यात्रेतील लोकगर्जना अवघा महाराष्ट्र हलवून सोडत होती. ती गर्जना होती, टिळक महाराज की जय. लोक घराच्या खिडकीतून अंत्ययात्रा पाहत होते. टिळकांना अखेरचा नमस्कार करत होते. घराच्या गच्चीवरून पुष्पवृष्टी होत होती. माणसांच्या गर्दीत मुंगीलाही उभे राहता येऊ नये. खापर्डे, गांधी हेही लोकांच्या जथ्यात हेलकावे खात इकडून तिकडे ढकलले जात होते. या महानिर्वाण यात्रेत पस्तीस चाळीस वर्षाचा एक ख्रिस्ती तरुण साठीच्या पलीकडे झुकलेल्या आपल्या म्हातारी आईला घेऊन तिथे आला होता. लोकमान्यांच्या अखेरच्या दर्शनासाठी ती ख्रिस्ती म्हातारी हेलकावे खात होती. तिचा जर्जर देह इकडून तिकडे फेकला जातो की काय अशी अवस्था होती. हे पाहून तिचा मुलगा म्हणाला, आई, या पावसाला आणि गर्दीला घाबरू नकोस. अगं टिळकांकरता खुद्द देवसुद्धा रडत आहे. मा, look here, even God is weeping for Mister Tilak.
धुवाधार बरसणाऱ्या पावसाळ्यामुळे लोक ओले चिंब झाले होते. रस्त्यावर चिखल झाला होता. माणसांची पांढरी धोतरं चिखलानं माखून काळी ठिक्कर पडली होती. मुंबईच्या पारशी व्यापाऱ्यांनी विशेष व्यवस्था म्हणून चंदनाची चिता तयार केली होती. त्यावर टिळकांचे कलेवर ठेवण्यात आले. तोच त्या समुद्र किनाऱ्यावरील लोकसागराला अचानक भरती आली. साखळ्या तोडून लोक टिळकांच्या चितेकडे धावत सुटले. लोकमान्यांना अग्निडाग दिला आणि एक मुसलमान तरुणाचा धीरच सुटला. लोकमान्य गेले, आता आपण तरी जगून काय करायचंय असं म्हणून त्याने हंबरडा फोडला आणि त्याने चितेमध्ये उडीच घेतली. तो होरपळलेला गडगडत बाहेर फेकला गेला. त्याला दवाखान्यात नेले, पण काही दिवसांनी तोही लोकमान्यांच्याच वाटेवर निघून गेला. संध्याकाळचे सात वाजले तरीही त्याची शुद्ध कुणाला नव्हती. टिळकांच्या महानिर्वाणाचे हे दृश्य याची डोळा अनुभवणारे नाना कुली कुलकर्णी लिहितात, आम्ही त्या रात्री दहा वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत पायावर उभेच होतो. अखेर दिवसाचा घाला झाला. मग मन सुन्न झालं. हृदयात काय होतंय हे सांगताही येईना. पावसाच्या धारा आणि अश्रूंच्या धारा याच्यातला फरकही कळेना. अग्निसंस्कार झाला, पण चौपाटीवरून पायच निघेना. जगभरातल्या अनेक वर्तमानपत्रांनी टिळकांना आदरांजली अर्पण केली, मृत्यूलेख लिहिले, पण अच्युत बळवंत कोल्हटकर यांनी लिहिलेला अग्रलेख त्यातला सर्वोत्तम. खरं तर टिळक जाण्यापूर्वी त्यांचे आणि टिळकांचे भांडण झाले होते. तरीही टिळकांबद्दल असलेले अपार प्रेम संदेशकारांना अस्वस्थ करत होतं. त्यांच्या लेखणीला शब्दांचा महापूर आला होता. या महापुरात ते फक्त टिळकांना शोधत होते आणि म्हणत होते, लोकमान्य, तुम्हाला आता कुठे पाहू? तुमची सावळी मूर्ती कुठे अवलोकन करू? तुम्हाला कुठे शोधू? तुम्हाला कुठे धुंडाळू? आमचा जीव तुमच्या जीवाशी गोठलेला होता. आमचा प्राण तुमच्या पंचप्राणाचा भाग होता. आमचे अस्तित्व तुमच्या अस्तित्वात गुरफटून गेलं होतं. आमचे जीवन तुमच्या जीवनात गुंतलेले होते. लोकमान्य, आता तुम्ही आम्हाला कुठे सापडाल, कुठे दिसाल? तुम्ही जात असताना आमच्या जीवनाला ओढणी लागलेली आहे. आमच्या प्राणांना क्लेश पडत आहेत. काट्याच्या जाळ्यावरून ज्याप्रमाणे रेशमी वस्त्राला फराफरा ओढावे त्याप्रमाणे आमच्या हृदयाच्या चिरफाळ्या झालेल्या आहेत. लोकमान्य, आमचे प्राण तुमच्या स्वाधीन, आमचे मन तुमच्या स्वाधीन, आमचे जीवन तुमच्या स्वाधीन. लोकमान्य, आम्ही तुमचे, तुम्ही आमचे आहात. बोला, काय वाटेल ते सांगा, वाटेल ती आज्ञा करा, वाटेल तो हुकूम फरमावा आणि बोला, तुम्हाला कुठे शोधू? लोकमान्य, आम्ही तुम्हाला कुठे शोधू आता? आमचा वीर, आमचा हिरो, हा आमचा प्राण, हा आमचा लोकमान्य इतका सर्वव्यापी होता की त्याने महाराष्ट्रातील चर आणि अचर, सजीव आणि अजी, सचेतन आणि अचेतन इतकंच काय, पण या महाराष्ट्रातील मानव, देव, किन्नर विभूती, या महाराष्ट्रातील साधू, संत, योगी, तपस्वी, या महाराष्ट्रातील जल, स्थल, पाषाण, तरू, लता, उद्यान पुरेपूर व्यापून टाकलं होतं. आमच्या लोकमान्य, लोकमान्यच्या लोकमान्य, लोकांच्या लोकमान्य, महाराष्ट्राच्या लोकमान्य, तुझ्याशिवाय जीवाला ओढणी करायला लागते. लोकमान्य, तुझ्याशिवाय जीव तुटतो रे आमचा. चाळीस वर्षापर्यंत इथल्या जनतेला वेड लावणाऱ्या जादूगारा लोकमान्य, यावेळी आम्हाला सोडून चाललास. जनतेच्या जनतानंदा या शोकसागरात आम्हाला लोटलंस. लोकांच्या प्रेमातील लोकमान्य, अश्रूच्या दर्यात आम्हाला टाकून दिलंस. देशबांधवांच्या कैवल्या आम्हा सर्वांना विलाप करायला ठेवलंस. भारत देशाच्या कुलदीप तिलका, आम्हा असह्य तीन अनाथ केलंस. बोला लोकमान्य, बोला, राग टाकून बोला, पूर्व प्रेमाच्या सर्व स्मृतींनी बोला की तुमच्या विरहावस्थेत या तुमच्या महाराष्ट्रानं काळ कंठावं तरी कसं? कारण लोकमान्य, तू गेलास, आज तुझ्याबरोबर महाराष्ट्राचा शिवाजी गेला. तू गेलास, तुझ्याबरोबर महाराष्ट्राचा अर्जुन गेलाय. लोकमान्य बाळ गंगाधर, तुम्ही गेलात ते तुमच्याबरोबर महाराष्ट्राची ज्ञानेश्वरी, महाराष्ट्राचे महाभारत, महाराष्ट्राचे रामायण लुप्त होऊन गेलाय.
आम्ही हजारो प्राणी तुमच्या जागी नेण्यास योग्य होतो, पण तुमचीच निवड करताना परमेश्वरानं महाराष्ट्राचं कोणतं हित पाहिलं? त्या रात्री गर्दी ओसरल्यावर अनेक जण पुन्हा टिळकांच्या चितेजवळ गेले. त्यापैकी अनेकांनी टिळकांची ती राख एका पुडीत घेतली, ती पुडी हृदयाशी लावली. काहींनी चांदीच्या सोन्याच्या डबीत तिला जन्मभर जपून ठेवलं. टिळकांवर अंत्यसंस्कार जरी मुंबईत झाले तरी सुद्धा पुढचे क्रियाकर्माचे संस्कार मात्र पुण्यातच पार पडले. बारा जुलै रोजी टिळक पुण्याहून मुंबईला निघाले होते, ते स्वतःच्या पायावर चालत. पण आता तीन ऑगस्ट रोजी त्यांच्या अस्थी पुण्यात आणल्या जात होत्या स्पेशल ट्रेनने. फुलांच्या माळांनी सजवलेल्या चंदनाच्या पेटीत एका चारपाई रथात टिळकांच्या अस्थी पुण्यात आणल्या गेला. केळकर लिहितात, जाताना ते आपल्या साडेतीन हात देहानं बाहेर पडले, पण येताना ते अंगुष्ठ मात्र देहानं आले. जाताना त्यांनी अंगात नेहमीचा पोशाख घातला होता. येताना त्यांनी चिताभस्माचं रूप धारण केलं होतं. जाताना ते आपल्या पायाने गेले, येताना एका विधभर चांदीच्या पेटीत निजून आपल्या परिचारकांच्या खांद्यावर बसून आले. जाताना त्यांचा सर्व ऐहिक व्याप त्यांच्या डोक्यात घोळत होता. येताना सर्व व्यापांचा त्यांनी त्याग केलेला होता. जाताना ते वासना पूर्ण होते, येताना सर्व वासना टाकून दिल्या होत्या. जाताना ते लोकांविषयी बोलत होते, येताना त्यांनी स्वतः शाश्वत मौनव्रत स्वीकारलं असून सर्व लोक मात्र त्यांच्याविषयी बोलत होते. जाता जाता त्यांनी टिळक पूर्ण असं पुणे सोडलं, येताना त्यांनी टिळक शून्य अशा पुण्यात प्रवेश केला. ज्या दिवशी लोकमान्यांना तिलांजली देण्याचा विधी झाला त्या दिवशी लोकमान्यांच्या पिंडाला कावळा लवकर स्पर्श करेना, पण त्यात वेगळं काहीच नाही असं म्हणत त्यावर अच्युत बळवंत लिहितात, टिळकांच्या पिंडाला स्पर्श कसा होणार? लोकमान्यांनी केलेल्या एवढ्या मोठ्या संकल्पात कोणकोणत्या इच्छा भरलेल्या होत्या, कोणकोणते बेत गूढ स्वरूपात होते, कोणकोणत्या योजना परत राहिलेल्या होत्या आणि कोणकोणत्या महत्वाकांक्षा अपुऱ्या राहिलेल्या होत्या, त्याचा शोध आता कसा लागणार? असा कोणता पराक्रमी पुरुष आहे की ज्याच्या सगळ्या इच्छा परिपूर्ण झालेल्या असतील? श्री शिवाजी महाराजांच्या सर्व इच्छा परिपूर्ण झालेल्या असतील का? नर्मदा तीरी वारलेल्या बाजीरावाच्या इच्छा परिपूर्ण झालेल्या असतील का?
सिकंदर किंवा पीटर the great इच्छा परिपूर्ण होऊन मेला असेल का? अहो, पराक्रमी पुरुषांचं लक्षणच हे आहे की ज्याच्या इच्छा कधीही पूर्ण झालेल्या नसतात. पराक्रमी लोकांच्या इच्छा भरधाव दौडीनं धावत असल्याकारणानं त्या इच्छा परिपूर्ण करणं हे एका आयुष्याला अशक्यच आहे. एका आयुष्यात इच्छा परिपूर्ण होतील तो कदाचित शहाणा असेल, पण पराक्रमी कधीही असणार नाही. आपल्या राष्ट्राचे अपरिमित वैभव इच्छिणारे जे लोकमान्यांसारखे पराक्रमी पुरुष असतात त्यांच्या इच्छा अपरिमित असणं हेच त्यांचं भूषण. आणि इच्छा अपरिमित असल्या की त्याची तृप्ती कुठून होणार? लोकमान्यांच्या पिंडाला काकस्पर्श लवकर झाला नाही तो याच कारणामुळे होय. टिळकांवर लोकांचं खरं प्रेम असेल तर लोकमान्य ही पदवी त्यांनी अनंत काळापर्यंत अनन्य सामान्यच ठेवली पाहिजे. लोकमान्य या शब्दाचे यापुढील हिंदुस्थानाच्या इतिहासात कोणीही कितीही मोठ्या व्यक्तीचा उल्लेख होता कामा नये. केळकरांनी ही अपेक्षा व्यक्त करून शंभर वर्ष झाली. टिळक जाऊन शंभर वर्ष झाली. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी केलेली ती सिंहगर्जना त्यांच्या स्मृती शताब्दीच्या निमित्तानं पुन्हा एकवार आठवावी, आळवावी या हेतूनं केलेलं हे टिळकांच्या सिंहगर्जनेचं सिंहावलोकन. लोकमान्य म्हणजे बाळ गंगाधर टिळक हे समीकरण इथून पुढेही जोवर मराठी भाषा जिवंत असेल तोवर टिकून राहो. लोकमान्यांच्या विचारांना कृतिशीलतेची पावलं लाभोत आणि टिळकांचे विचार चिरंजीव होवोत या चिमण्या प्रार्थनेसह सिंहगर्जनेचे सिंहावलोकन इथेच पुरं करतो. लेखक अज्ञात. सादरीकरण आणि अभिवाचन Anil Khadke. Mobile number nine eight two two zero zero four two four two.